Good morning friends, welcome to the new vlog. Actually स्वातीताई आणि युगम दोघंही निघालेत रिटर्न. तर आपण जे सोडायला चाललोय बोरिवली स्टेशनवरून त्यांची ट्रेन आहे जी त्यांना नेणार आहे डिरेक्टली गुजरात, अहमदाबाद.
अहमदाबाद.
कुठे जाणार आहे? त्या माशीसोबत जाणार आहे. ओके ठीक आहे. हे ऑटोनी चाललेत आणि आपण ऍक्च्युली जाणार आहे स्कूटीने. जे ऑटोनी गेले ते तर पटपट पोहोचतील, बट आपण काही कामासाठी जोगेश्वरी स्टेशनला आलेलो आणि आता इथून रिटर्न चाललोय. तर पूर्ण रोड पॅक आहे because of rally.
खूप मोठी रॅली आहे.
ट्रेन यायला 50 मिनिट्स बाकी आहेत फक्त. I wish की त्याच्या अगोदर आपण पोहोचलो पाहिजे.
अभी एक्टिवा उड़ाना पड़ेगा.
ओके, ते बाहेरच्या बाहेर कोण कोण पार्क करते त्यांना ते बोलवतात ते की आतमध्ये पार्क करा, पैसे द्या. गाडी पार्क करायला जागा कुठे आम्ही तेच शोधतोय. हा, स्कूटी थोडी बाहेरच पार्क केली आहे आणि आपण त्यांना आता पे करायला जाऊ. पूजा आणि ताई ऑलरेडी स्टेशनला पोहोचलेत. अच्छा, सेम तसंच जे पण बाहेर जाऊन पार्क करून जातात ते सगळ्यांना आवाज देतात आहे. Thank you.
Ticket counter आहे ना खालचं इथे.
अच्छा, आलो मी PN park मध्ये होतो. तू काय सांगत होती?
हा ठीक आहे. मी म्हटलं इथे कुठेही थुंकू नका ना कचरा टाकू. युगमला स्पेशली सांगा, कारण का लगेच ते मागून येतात आणि पकडतायत.
अच्छा, थुकू नका कुठेच. आणि दुसरं काय, कचरा?
हा, कचरा पण कुठे टाकू नका.
ओके ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे हां ठीक आहे.
हा, या लवकर.
स्टेशनच्या आम्ही स्टेशन, हां ठीक आहे, चला आलो.
हे बघ, इथे तिकीट काउंटर आहे ना, तिथेच आहे बरोबर.
ओके ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
हा. हा.
मी का थुकू?
हां काय ती बोलते, बिलकुल अजिबात थुकू नका किंवा काही कचरा टाकू नका.
मी का थुकू?
काही व्हॉलेंटियर्स उभे आहेत वाटतं, ते डायरेक्ट पाठवून पकडतात फाईन मारायला.
बोल तिला.
इधर से जाना, इधर से.
पण माऊचे कपडे घाले.
तू जाते बेटी मावशीसोबत?
हा.
तुला जायचं आहे?
हा.
अच्छा, बाय बाय.
उसको चढ़ना नहीं है, साइड में रखी ना उतरे.
रश तर जास्त नाहीये, बट जी गडबड आहे आज चालायची त्याच्यामुळे थोडीशी इथं ट्रॅफिक जमा झालं. मम्मा गेली पाहिजे ट्रेन मध्ये.
Bye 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 bye.
तर चला, सीट भेटली, व्यवस्थित झालं सगळं. काय I thought की थोडा रशमुळे प्रॉब्लेम होईल. Bye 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 bye.
गेला दादा घरी.
थोडंसं गर्दी आणि थोडंसं रशमुळे व्यवस्थित आपल्याला सी ऑफ नाही करता आलं, but no worries, we had a great time.
Train भेटली मुळात त्यांना ते हे.
हां बरं तर फ्रेंड्स, बोरिवलीला आहे आपण आणि खूप दिवस झाले आपल्याला कांदिवलीचं स्ट्रीट फूड पण बघायचं होतं.
आता नसणार तर संध्याकाळी चालू होतं ना.
मग नॅशनल पार्कमध्ये जाऊन संध्याकाळी जाऊया.
नको. कोण कोण टीम बनवायला रेडी आहे फ्रेंड्स, प्लीज सांगा. मुंबईमध्ये राहतात आहे जवळपास, आणि if you are ready to explore Mumbai, explore करायला तुम्ही रेडी आहात तर प्लीज कळवा, because I want a team.
hello, कपड्यांमध्ये आले मी काहीच तयारी नाही.
Pooja, हे प्रॉपर सफारीच्या कपड्यांमध्ये आहेस.
चल.
मराबा तेव्हा तू तू अफगाणिस्तानी प्रॉपर आता
अरे मगाशी किती मगाशी पकडत होते, मारत बिरत होते, तर थुंकत आणि कचरा फेकत होते तर.
का? बापरे, नशीब आपण नाही काय तसलं केलं. आता तू याच्या आतल्या थुकली तरी समजणार नाही कोणाला, है ना? ए ए मोठा माणूस, तू बॅग कशाला घेते रे? पकडायची नसते तर Bhaavya. अरे अरे, आपण रिटर्न निघतोय आणि स्कूटी बघा कुठं उभी आहे, बरोबर कोइन्सिडेन्सली टाटा नेक्सनच्या पाठीच.
मी पण लावू माझा.
आपली कधी येणार नेक्सन?
हल्दीराम बघितलं.
ते ट्रेनवालच आहे ना? पाहिलं, ही ट्रेनवाला हॉटेल तर फक्त दादरला होतं, बोरिवलीला पण आहे. No parking. हे आज मंडे आहे फ्रेंड्स, आणि मंडेला पार्क बंद आहे. पार्क क्लोज ऑन मंडे, बाजूलाच तर लिहिलंय.
मला नाही दिसत आहे.
आता काय करायचं? आता आपल्याला रिटर्न जावं लागेल.
हा, पार्क क्लोज ऑन मंडे.
बंद आहे पार्क. तर येस फ्रेंड्स, पार्क बंद. आपण उद्या किंवा नंतर ट्राय करू परत कधी. दुपारचं जेवण करून आणि थोडाफार आराम करून फ्रेंड्स, कचरा विचरा घेऊन आपण आता खाली टाकायला जाऊन निघालो बँड्राला, because आपल्याला लॅपटॉप काढायचा आहे. तिथे एक ठराविक स्टोअर आहे ज्यांच्याकडे आहे. अगोदर पण आपण काही गोष्टी करवल्यात. अगोदर आपण लॅपटॉप, बापरे,
हे बुग्गू आले ना पुढे.
ही पहिला झाली पुढे, नाही तर पण आता थोडंसं तरी घाबरलं असतो.
काय
बट आता ही मी एकदमच लांब असतानाच वॉक केला.
किती वेळ झाला आम्ही इथे उभे होतो, किती वेळ.
मी कचरा विचरा काढत होतो सगळा. तर आपल्याला हे लॅपटॉप ज्यांच्याकडे आपण अगोदर रिपेअर पण करायला दिलाय त्यांच्याकडेच आपण लॅपटॉप आता द्यायला चाललो. आता बघू ते काय ऑफर देतात ते किंवा त्यांच्याकडे होईल पण की नाही.
मी त्यांना फोन करते, मी आता फोन करते त्यांना, थांब.
काय बोलले? ओके, एकदा कन्फर्म करून घेईल.
रिपेअर
जाऊया,
हा चल.
चल let's go. हा जिकडे चाललोय तिकडे गोष्टी बंद होत चालल्यात फ्रेंड्स. नॅशनल पार्क पण बंद होतं आणि आता आपण इथे आलोय सुवी लॅपटॉप सर्व्हिसेसमध्ये, ते पण बंदच आहे. ते बोलले तर होते मगाशी कॉलवरती की येतील अर्ध्या तासात, बट अजूनपर्यंत तर दुकान बंदच आहे. काय होतं?
Phone switch off.
Bad लक. जाऊ द्या, नेक्स्ट टाइम.
अजून किती वेळ लागणार आहे? अजून अर्धा तास. लॅपटॉपच घेऊन आली आहे. मी इथेच बाहेर थांबतो आपण. येतात आहेत ते, अर्धा तास लागेल.
तर जोपर्यंत दुकान उघडतंय, समोर गार्डन आहे, तर म्हटलं थोडा वेळ इथे स्पेंड करू.
झोपलीच आहे का अजून? झोपलीच आहे. झोप झाली कोणाची तरी, झोप झाली. आणि एक्सप्लोर करायचं गार्डन. चल तू बसते इथे.
हा जा.
बॅग राहील पूजाकडे. आपण जर असं गार्डन एक्सप्लोर करून येऊ, because friends garden actually मोठं आहे. Okay, so this was entry gate आणि समोरच बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा statue, signature that change millions of life. कोण आहे समोर? समोर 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 बाबांचा स्टॅच्यू. फ्रेंड्स, खूप वेळानंतर मी या गार्डनमध्ये स्टेप इन केलं. खूप म्हणजे खूपच, because मी बुग्गू एवढा असेल तेव्हापासून या गार्डनमध्ये खेळत होतो आणि एक सर्टन एज नंतर याचं बंद झालं. पहिलं तर आम्ही याला हत्ती गार्डन बोलत होतो, because हे दिसतंय इथे छोटंसं झाड आहे समोर, ते ब्ल्यू शर्टवाला बसलाय. तिकडे एक हत्तीचा मोठा टॉय म्हणजे स्टॅच्यू टाईप होता, त्याच्यामुळे हत्ती गार्डन. मस्तपैकी आता इतकं डेव्हलप केलंय ना, बसायसाठी काय काय केलंय, पूर्ण लाइटिंगच लाइटिंग. आम्ही अशा टायमाला गार्डनमध्ये खेळलो जेव्हा काहीच फक्त येलो कलरची लाईट असायची, लाल कपडावाला कुल्फीवाला आणि एक दोन शेंगदाणेवाले, प्लस नळा पॅकेट असते ना ते, आणि चिंचवाला, बस. आणि खेळायला पण लिमिटेड गोष्टी. बट आता बघा, हा हे बघा, तुला जायचं चहा एकटेच कुणाकडे कुणा एकटीच बघून हसत राहते. बॅग दे माझ्याकडे, बॅग दे. अरे वा, या फ्रेंड्स बसा तुम्ही पुढे बसा त्या तेवढ्याशा जागेत. अच्छा, हे दाखवण्याच्या चक्करमध्ये तर एका राहूनच गेलं की समोरच आपलं घर पण होतं जिथे आजी मावशी मामा हे सगळे राहत होते पहिला. ज्या ठिकाणी आता ही बिल्डिंग बनली आहे घर तुटून, तर this close the garden was from a home. दादा बसलाय बेटी त्याच्यावर, दादा बसलाय दुसरा. चला शाबास, चल. भीती वाटते आली, कसली भीती वाटते तुला? चल, काय काय आलं, पकडून ठेव. Slow slow slow. अरे वा, अरे वा, आली. चला. अरे तू कधी खेळणार असं? चलो दीदी, तुझं नाव काय?
Jagruti.
Sagar. Nice to meet you Jagruti, thank you.
येतेस तू?
पूजाला फ्रेंड्स खोकला मगापासून खूप यायला लागलाय.
नॉनस्टॉप नॉनस्टॉप.
येते तू?
थोडं टाइम स्पेंड करून बसून आपण निघालो फ्रेंड्स गार्डन मधून. ओके, शॉप उघडले आता. लॅपटॉपच लॅपटॉप, मॉनिटरच मॉनिटर्स. अच्छा वर आहे. Here it is friends.
खूप दिवस तो बंदच आहे.
लॅपटॉप हँडओव्हर केला, जे पण त्याचे ॲक्सेसरीज होते सोबतचे ते देखील. काय काय पाहिजे तुला? तुला लॅपटॉप पाहिजे ना? तर पूजा, किती दिवसात कळवतील?
2 दिवसात.
ते प्रॉपर सिस्टम वगैरे चेक करतील आणि नंतरला कळवतील त्याची काय प्राइसिंग होणार आहे, काय नाही ते. बाकी सगळे ॲक्सेसरीज पण त्याला सोबतच. तुला काय एक्सपेक्टेशन आहेत? किती?
0.
0 रुपीज फ्रीमध्ये?
झिरो एक्सपेक्टेशन आहेत, कारण का मला माहित नाही त्याची काय बिल्ड आहे, काय नाही त्याचं, कारण का मला माहित आहे त्याचं वर्किंग काय चालू आहे, कंडिशन माहिती आहे.
शिवसेनाची शाखा आहे आणि त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांच्या ह्यानी आपल्याला कॉल येत असतो, कधी सकाळी कधी संध्याकाळी, एक दिवसाआड. ते आहेत इलेक्शनमध्ये. म्हणजे पॉलिटिक्सची ॲडव्हर्टाइजमेंट फोनवरती पण चालू झाली, सो ॲडव्हान्स्ड है ना, है ना बेटी? तसं आपल्याला मला वोटिंग करायला इथेच यावं लागणार आहे थोड्या दिवसात. चला बसले, निघायचं.
चल.
चलो फ्रेंड्स, गार्डनच्या बाहेर घोडागाडी पण आहे, सेपरेट घोडा पण आहे. तुला बसायचं नेक्स्ट टाइम कधी आल्यावरती, ओके? संध्याकाळचं, ठीक आहे? हां, येस, ठीक आहे. तुला घोडागाडीवर बसायचं की घोड्यावर बसायचं? कशावर? घोडागाडीवर? दोघांवरती पण? ओके. हो, या बेकार ट्रॅफिक मधून आपल्याला 8:30च्या पहिला घरी पोहोचायचं आहे आणि आता होतात आहे 7:30. बुकू गेली झोपून फ्रेंड्स. आपण प्रॉपर 8 वाजता पोहोचलोय. अर्धा तास आहे, नाश्ता विष्टा करून घेऊ आणि थोडं वाट बघू पाणी येण्याची. ओके.
बापरे, किती फिरलो आज.
खूप सकाळी तुझं मी जर एक राऊंड एक्स्ट्रा पण मारून आलेलो सकाळी अंधेरीला.
वेस्टर्न एक्सप्रेस.
आज एक्स्ट्रा मध्ये मल्टिपल ठिकाणी फिरणं झालं, दमले असते ना. नॅशनल पार्क उघडा भेटला असताना मग कुठे जास्त जायची गरज नसते पडली.
लॅपटॉप द्यायचं कामच होतं.
आता उद्या गेलो असतो. तर फ्रेंड्स, पाणी बिणी भरून घेऊ आणि नाश्ता पण करून घेऊ. असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये आपण पहिला स्वातीताईला सोडलं, त्याच्यानंतरला नॅशनल पार्कला जाता आता राहून गेलं, नंतर बँड्राला गेलो, लॅपटॉपचा एकदाचा लॅपटॉप हँडओव्हर केला. ती एकदाची बॅग कमी झाली. आता ते प्राइस वाईज जे काय ते आपण कळवच किती दिवसाचं, म्हणजे आपल्याला किती सांगतात ते प्राइस कितीला पण असली तरी
ओके.
काढायचं. ओके, तर इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या आपल्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye, have a great day.
Bye bye.
बघू, डॉक्टरकडे पण जावं लागेल.
अजून एक राऊंड बाकी आहे.
हा, एक राऊंड बाकी, डॉक्टरांकडे जायचं.
चहा तो ना मस्त अद्रक टाका.
साखर आणि चहापत्ती टाकायचे.
चहा मग कशाने बनवतो? पाण्याचा?
पाणी नाही टाकत.
म्हणजे नुसतं पाणी का?
नाही, पण चहा आणि चायपत्ती आणि साखर पण पाहिजे.
ऑब्विसली.
ओके.
युगमचं जे टी शर्ट होतं नवीनवालंच फंक्शनसाठी आणलेलं, ते इथेच राहून गेलं.
कुठे पोहोचला काय? थांब थांब, मी हर्षा मोबाईलवरून कॉल करतो.
आज ह्याचं साल्ट न काढता ट्राय करू कशी टेस्ट लागते चहाची, थोड्याशा इलायची सोबत. केवढा तयार झालाय.
तिथे औषध
हो या.
Neeraj, Neeraj, Neeraj.
Neeraj, Nice to meet you. Bye. डझनभर औषधांमध्ये अजून काही इथल्या अजून काही औषधांची भर. शेवटची फेरी पण पूर्ण झाली फ्रेंड्स. Bye bye. Bye bye करी.
Bye bye.
अरे तुला कोण काय नाही करत आहे का पण ते केली मी विश. स्वतःच्या फोननी शूट केला मला घाबरवायला. मी जस्ट वरती आलो.